आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा दैनिक लोकमत या महाराष्ट्रातील एका महत्त्वाच्या मराठी वृत्तपत्रामध्ये आलेल्या बातमीच्या पार्श्वभूमीवर आहे. पेन्शनमध्ये भरघोस वाढ करण्याच्या संदर्भात मंत्रिमंडळाचं शिक्कामोर्तब झालेलं आहे. नेमकी बातमी काय आहे आणि पेन्शनच्या अनुषंगाने या बातमीत काय म्हटलेलं आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. ही बातमी दैनिक लोकमत या वृत्तपत्रामध्ये पुणे आवृत्तीमध्ये पान क्रमांक बारावर वीस डिसेंबर दोन हजार तेवीसला आलेली आहे. आता बातमीत काय म्हटलं ते पाहूया. वयोवृद्ध निवृत्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये भरघोस वाढ. बातमी आहे नागपूरवरून. वयोवृद्ध राज्य सरकारी कर्मचारी अधिकाऱ्यांच्या पेन्शनमध्ये मोठी वाढ करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंगळवारी घेण्यात आला. केंद्र सरकारच्या धर्तीवर ही वाढ द्यावी अशी कर्मचारी संघटनांची दीर्घकाळ मागणी होती. वयवर्ष ऐंशी ते पंच्याऐंशी असलेल्या निवृत्त कर्मचाऱ्यांची पेन्शन वीस टक्के वाढवली जाईल. पंच्याऐंशी ते नव्वद टक्के वयाच्या निवृत्तांना पंचवीस टक्के वाढ मिळेल, तर नव्वद ते पंच्याण्णव वर्षादरम्यानच्या निवृत्तांना तीस टक्के वाढ दिली जाईल. पंच्याण्णव ते शंभर वर्ष वयाच्या निवृत्तांना चाळीस टक्के वाढ मिळेल, तर वयाचे शतक पार केलेल्या कर्मचारी अधिकाऱ्यांना दुप्पट पेन्शन देण्यात येणार आहे. राज्याच्या चौथ्या महिला धोरणावर मंत्रिमंडळाच्या बैठकीत शिक्कामोर्तब करण्यात आले. आधीच्या बैठकीचे इतिवृत्त कायम करताना या धोरणाला अंतिम मान्यता देण्यात आली. गेल्या बैठकीत उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस आणि काही मंत्र्यांनी सुचविलेल्या बाबींचा समावेश धोरणात करण्यात आला. तीस टक्के किंवा त्यापेक्षा अधिक महिला कर्मचारी असलेल्या खाजगी कंपन्यांना काही विशेष सवलती देण्यात येणार आहेत. महापालिका, नगरपालिका गाळ्यांमध्ये महिला बचत गटांसाठी राखीव गाळे असतील. सर्व महामार्गावर आणि प्रमुख मार्गावर दर पंचवीस किलोमीटरवर महिलांसाठी स्वच्छतागृहे उभारण्यात येतील. ऊसतोड कामगार महिलांना पगारी सुट्टी देण्याची तरतूद असेल. संपूर्ण महिलांद्वारा संचालित हॉटेलांना स्थानिक करात सवलत दिली जाईल. व्यवसाय करात सवलती, असंघटित क्षेत्रातील महिलांसाठी योजना ही या धोरणाची वैशिष्ट्ये आहे. नगरपालिकांसाठी एक हजार सदतीस कोटी रुपये सुद्धा देण्यात आल्याच आहे. राज्यातील नगरपालिकांसाठी एक हजार सदतीस कोटी रुपये हे विविध विकास कामांसाठी राष्ट्रीय आवास बँकेकडून कर्ज स्वरूपात उपलब्ध होणार आहेत. कोणत्याही नगरपालिकेला शंभर कोटी रुपयांपेक्षा अधिक निधी दिला जाणार नाही. एकूण पंधरा प्रकारची विकास कामे या निधीतून केली जातील. अशी अत्यंत महत्त्वाची बातमी दैनिक लोकमतने आपल्या वृत्तपत्रात प्रसिद्ध केलेली आहे. वयोवृद्ध निवृत्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये राज्य सरकारने भरघोस वाढ केली, हा अत्यंत दिलासादायक असा बातमी आहे. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.